हा व्हिडिओ आहे. कंबाईनची जाहिरात आलेली आहे. फायनली आपण इतके दिवस वाट बघितलेली होती की 2025ची जाहिरात येईल आणि मग आपण अभ्यास करू. सो ती जाहिरात आलेली आहे आणि याच्यातलं महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ घेण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं लगेच लवकर घेण्याचं कारण म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेजेस येत आहेत की याच्यामध्ये PSIच्या जागा नाही आहेत, SRच्या जागा यावर्षी ॲड होणार होत्या, SRच्या जागा याच्यामध्ये नाही आहेत. त्यानंतर ASO आहे, ASO या पदाच्या खूपच कमी जागा आहेत, ओपनच्या जागा याच्यामध्ये नाही आहेत. आणि मग आपण इतके दिवस ज्या परीक्षेसाठी वाट बघितलेली आहे, आपण इतके दिवस 2025ची जाहिरात कधी येईल, जाहिरात कधी येईल, आणि परीक्षा जी आहे तर ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नोव्हेंबरमध्ये होणार आहे. आणि मग 9 नोव्हेंबरला होणारी जी परीक्षा आहे त्याला इतका कमी कालावधी असताना अजूनपर्यंत जाहिराती आलेली नव्हती आणि जाहिरात आल्यानंतर आपल्या सगळ्यांना शॉक लागलेला आहे की अशी कशी जाहिरात आलेली आहे. सो याच्या संदर्भातला हा छोटासाच व्हिडिओ आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सगळ्यात आधी ज्या जागा आलेल्या आहेत ते बघून घेऊ आणि मग ज्या आयोगाने जे महत्त्वाचे मुद्दे याच्यामध्ये हायलाईट करून आपल्याला दिलेले आहेत सो ते आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा बघा, महाराष्ट्र गट ब, एकच मिनिट, महाराष्ट्र अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 ला होणारी परीक्षा आहे. एकच मिनिट, एकच मिनिट, आपली स्क्रीन बंद झाली आहे. सो 9 नोव्हेंबर 2025 ला आपली परीक्षा होणार आहे आणि या परीक्षेची जाहिरात जी आहे, ह्या परीक्षेची जाहिरात आलेली आहे. ASO पदाच्या जागा ज्या आहेत तर त्या ASO पदाच्या फक्त 3 जागा आहेत. याच्यामध्ये एकूण आरक्षित पद जे आहे ते एकच आहे, जे की SCचं एक पद आहे आणि अराखीव पदं जी आहेत म्हणजे ओपनमधली जी पदं आहेत तर ती 2 आहेत. ठीक आहे. सो अशा पद्धतीने ही 3 पदं इथं आलेली आहेत. आणि त्यानंतर जर STIच्या पदांचा विचार केला तर STIची एकूण 279 पदं आलेली आहेत आणि त्या 279 पैकी इथे जर बघितलं तर SC साठीची ही जी टोटल पदसंख्या आहे तर ती 78 आहे. त्यानंतर मग ST साठीची पदं आहेत, त्यानंतर बाकी सगळी कास्ट निहाय संवर्गानिहाय त्या जागा दिलेल्या आहेत. मात्र जर आपण इथे बघितलं की ओपनसाठीच्या जागा ज्या आहेत त्या ओपनसाठीच्या इथे एकही जागा नाही आहे, म्हणजे इथे अराखीव पदं 0 आहेत. ठीक आहे. आणि ही टोटल 279 पदं आहेत वेगवेगळ्या वेगवेगळ्या संवर्गानुसार. आता याच्यानंतर दिव्यांगांची पदं आणि अनाथांची पदं खाली त्याच्याबद्दलचं स्पष्टीकरण आयोगाने आपल्याला दिलेलं आहे. त्यानंतर अर्ज करण्याचा कालावधी जो आहे, परीक्षेचा फॉर्म कधीपासून भरायचा, तर 1 ऑगस्टपासून भरायचा आहे 21 ऑगस्टपर्यंत आणि 21 ऑगस्ट 23 ऑगस्टपर्यंत आपल्याला चलनाद्वारे आपण आपलं पेमेंट करू शकतो आपल्या फॉर्मचं. ठीक आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता काही मुद्दे जे आयोगाने याच्यामध्ये दिलेले आहेत सो ते सगळ्यांसाठी महत्त्वाचे आहेत. बघा, सगळ्यात पहिल्यांदा आयोगाने काय सांगितलेलं आहे की 4.1 मध्ये काय सांगितलंय की पदसंख्या आणि आरक्षणामध्ये शासनाच्या संबंधित विभागांच्या सूचनेनुसार बदल होण्याची शक्यता आहे. म्हणजे आरक्षणामध्ये आणि पदांच्या संख्येमध्ये संबंधित विभागांच्या सूचनेनुसार. मग संबंधित विभागांच्या सूचना म्हणजे काय असतात, तर ज्या ज्या संवर्गांच्या जागा किंवा ज्या ज्या मागणीपत्र जी आहे जी सामान्य प्रशासन विभागांकडून जी वेगवेगळ्या विभागांकडून जात असतात MPSC कडे, तर त्या बऱ्याचशा पदांची जागा किंवा ती बरीचशी पदं त्यांची जी मागणीपत्र आहेत ही त्यांची त्यांची मागणीपत्र त्या त्या संवर्गानुसार जेव्हा आयोगाला प्राप्त होतील त्यानंतर या पदसंख्येमध्ये आणि शासनाचं जे आरक्षण आहे तर त्या शासनाच्या आरक्षणाच्या संबंधित विभागांच्या सूचनेनुसार याच्यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. ठीक आहे. सो सगळ्यात पहिलं म्हणजे या ज्या जागा आलेल्या आहेत या कन्फर्म एवढ्याच राहणार हे नाही, तर या पदसंख्येमध्ये 100% बदल होणार आहे. कारण आजपर्यंत आपण अशी एकही जाहिरात बघितलेली नव्हती की ज्याच्यामध्ये पदसंख्या जी आहे ही पदसंख्या म्हणजे त्याच्यामध्ये PSIच्या जागा नाही आहेत. ओके, सो आपण SRच्या तर नंतर बोलू, कारण 2024च्या जाहिरातीमध्ये सुद्धा SRच्या जागा नव्हत्या. पण जर PSIच्या जागांचा विचार केला तर त्या PSIच्या पदासाठी म्हणून लाखो विद्यार्थी तयारी करत असतात. सो असं होणार नाही की PSIच्या जागा याच्यात ॲड होणार नाहीत, हे आपल्याला पॉईंट नंबर 1 वरून कळतं. त्यानंतर दुसऱ्या याच्यामध्ये आयोगाने सांगितलेलं आहे की प्रस्तुत परीक्षेमधून भरण्यात येणाऱ्या विविध संवर्गांपैकी जाहिरातीच्या दिनांकांपर्यंत प्राप्त झालेली पदे प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केलेली आहेत. जेवढे जेवढे मागणीपत्र आयोगाला गेली तेवढी तेवढी पदं आयोगाने या जाहिरातीमध्ये त्यांचा समावेश केलेला आहे त्या त्या संवर्गानुसार. त्यानंतर त्यानुसार पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंतच्या कालावधीपर्यंत, पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंतच्या कालावधीपर्यंत संबंधित विभागांकडून सुधारित अतिरिक्त मागणीपत्राद्वारे प्राप्त होणारी सर्व पदं संवर्ग पूर्वपरीक्षेच्या निकालासाठी त्यांचा विचार घेण्यात येईल आणि अशा सुधारित अतिरिक्त मागणीपत्रांचा तपशील पूर्वपरीक्षेचा निकाल प्रसिद्ध करण्यापूर्वी प्रसिद्ध करण्यात येईल आणि त्यानंतर मग भरती प्रक्रिया जी आहे तर ती राबवण्यात येईल. म्हणजे पुन्हा 2 मध्ये आयोगाने तेच सांगितलेलं आहे की जोपर्यंत आपला पूर्वपरीक्षेचा निकाल लागत नाही, म्हणजे पूर्वपरीक्षेचा फायनल रिझल्ट येत नाही, जो फायनल कट ऑफ असतो, फर्स्ट आन्सर की येईल, त्यानंतर सेकंड आन्सर की येईल, सेकंड आन्सर की नंतर फायनल कट ऑफ येईल, तर तिथपर्यंत जेवढी काही पदाचे मागणीपत्र आयोगाला प्राप्त होतील तिथपर्यंतची सगळी पदं या जाहिरातीमध्ये ॲड केली जाणार आहेत.
जर काही आरक्षणामध्ये बदल झाला तर तो बदल याच्यामध्ये आणला जाईल. पदसंख्या जेवढी काही मागणीपत्र प्राप्त होतील आयोगाला तेवढी सगळी मागणीपत्र याच्यामध्ये जाहिरातीमध्ये ॲड होतील. आता अजून एक आणखीन एक दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये की आपली नोव्हेंबरला पूर्वपरीक्षा होणार आणि पूर्वपरीक्षा झाल्यानंतर जवळजवळ 2 किंवा 3 महिन्यानंतर आपण बघतो की पूर्वपरीक्षेचा निकाल लागायला तितका वेळ लागत असतो, बरोबर. म्हणजे मुख्य परीक्षा जी असते ह्या मुख्य परीक्षेचा जवळजवळ फक्त 1.5 महिना आधी इथपर्यंत आपल्याला वेळ आहे, तिथपर्यंत आयोगाकडे जाणारी सगळी मागणीपत्र जी आहेत गट ब च्या पदांबाबतीत ती सगळी मागणीपत्र या परीक्षेमध्ये ॲड होणार आहेत. म्हणजे आपण जर असा विचार केला की आता हा काय आहे तर हा ऑगस्ट महिना आता सुरू होईल 2 दिवसानंतर, त्यानंतर ऑगस्ट आहे, सप्टेंबर आहे, ऑक्टोबर आहे, नोव्हेंबर आहे, डिसेंबर आहे आणि जानेवारी आहे. म्हणजे जानेवारीपर्यंत जितक्या काही मागणीपत्र आयोगाला प्राप्त होतील, कारण जानेवारीशिवाय तर निकाल लागणार नाही, आपण सगळेजण इतके दिवस परीक्षा देतो, त्यामुळे मुळात अजिबात ही घाबरून जाण्याची गोष्ट नाही आहे की माझ्या याच्यात जागा नाही आहेत, ओपनच्या जागा याच्यात नाही आहेत, मी PSIची तयारी करतोय, मला फक्त SRची जागा पाहिजे आहे, तर मला याच्यामध्ये जागा नाही आहे तर मी फॉर्म भरायचा की नाही, याचं स्पष्टीकरण आयोगाने आपल्याला इथे 4.3 आणि 4.4 मध्ये सांगितलेलं आहे. पुढे बघा, जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तसेच पूर्वपरीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत नव्याने प्राप्त होणाऱ्या मागणीपत्रांमध्ये जाहिरातीत नमूद नसलेल्या संवर्गांसाठी, म्हणजे स्पेशली आपण ओपनसाठी बोलत आहोत, तसेच सामाजिक आणि समांतर आरक्षणाकरिता पदे उपलब्ध होण्याची आणि विद्यमान संवर्गातील पदसंख्येमध्ये बदल वाढ होण्याची शक्यता विचारात घेऊन उमेदवारांनी पूर्वपरीक्षेकरता अर्ज सादर करणं आवश्यक आहे. म्हणजे सगळ्याच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचे आहेत, ओपनला जागा नाही म्हणून मी फॉर्म भरणार नाही तर मग आपलं म्हणणं नंतर आयोग ऐकणार नाही. हे आयोगाने पुढे सांगितलेलं आहे की पूर्वपरीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंतच्या कालावधीपर्यंत, म्हणजे आपण जसं म्हणालो की 2026च्या जानेवारीपर्यंत, जानेवारीच्या कदाचित पुढे आपण जाऊ शकतो अजून, सो जानेवारीच्या पुढपर्यंत आयोगाला जेवढी मागणीपत्र प्राप्त होतील ती सगळी याच्यात येतील. पूर्व परीक्षेची जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर, हे अतिशय महत्त्वाचं आहे, 4.5 पूर्व परीक्षेची जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर शासनाकडून सुधारित अतिरिक्त स्वतंत्र मागणीपत्राद्वारे प्राप्त संवर्गातील पदांचा समावेश पूर्व परीक्षेच्या निकालापूर्वी शुद्धीपत्रकाद्वारे करण्यात येईल. म्हणजे जी एक्स्ट्राची पदं नंतर याच्यामध्ये भरली जाणार आहेत, स्पेशल PSIची पदं असतील, SRची पदं असतील, ASOच्या आणखीन जागा असतील, तर ही सगळी पदं याच्यामध्ये शुद्धीपत्रक काढलं जात असतं आणि ही पदं याच्यामध्ये ॲड होणार आहेत. यासाठी पूर्व परीक्षेच्या जाहिरातीमध्ये पद आरक्षित नसल्यामुळे, म्हणजे समजा मी ओपनमध्ये आहे आणि मी असा विचार करणार की माझं ओपनची जागा याच्यात नाही आहे, म्हणजे मी फॉर्म भरायचा नाही यावर्षी, आणि जर मी फॉर्म भरला नाही आणि जर नंतर ओपनच्या जागा याच्यामध्ये ॲड झाल्या तर मी कुठल्याही पद्धतीने माझी संधी आयोगाकडून माझी तक्रार ऐकून घेतली जाणार नाही. म्हणजे आत्ता जरी याच्यामध्ये जागा नसल्या तरी सुद्धा आपल्याला फॉर्म भरायचाच आहे की जास्तीत जास्त याच्यामध्ये जागा येतील आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त जागा येतील आणि ज्या ज्या संवर्गाच्या जागा याच्यामध्ये नसतील त्या त्या सगळ्या जागा आयोगाकडून, सरकारकडून किंवा शासनाकडून याच्यामध्ये येणं अपेक्षित आहे आणि हे सगळ्यांना अपेक्षित आहे आणि त्या येणारच आहेत, 100% येणार आहेत. आणि त्यामुळे कुठल्याही गोष्टींकडे लक्ष न देता एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जाहिरात आल्यानंतर असे बऱ्याच चर्चा, बऱ्याच गप्पा अशा नेहमी होत असतात, अशा नेहमी होत असतात. पूर्व परीक्षेचा निकाल आला, मुख्य परीक्षेचा निकाल आला, काहीतरी आपलं इंटरव्ह्यू होणार असले, परीक्षा थोडीशी पुढे गेली, परीक्षा थोडीशी आणखीन पोस्टपोन झाली, फॉर्म भरायचे आले, जाहिरात आली, की इतक्या जास्त चर्चा तुमच्या आजूबाजूला होत असतात आणि जे याच्यात अडकतात ते कायमच अडकून पडतात. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. जे पास होणारे असतात, ज्यांनी अभ्यास केलेला असतो ते 100% त्याच्यातून पास होऊन जातात आणि आपण कायम फक्त याच चर्चेमध्ये पडून राहतो की अजून जागा वाढतील का, अजून जागा वाढतील का, मॅडम अजून जागा वाढतील का, मॅडम याच्या जागा वाढतील का, मॅडम त्याच्या जागा वाढतील का. 100 टेलिग्राम चॅनल बघायचे आणि मग 100 टेलिग्राम चॅनलच्या गप्पा नुसत्या मारत बसायच्या आणि 100 टेलिग्राम चॅनलवरच्या गप्पा वाचत बसायच्या. जितका आपण अभ्यास करत नाही, जितका आपण अभ्यासात डोकं लावत नाही की याचं उत्तर असं का आलं, त्याच्यापेक्षा आपण जास्त डोकं याच्यात लावतो की हा टेलिग्राम चॅनलवाला असं म्हटला, तो टेलिग्राम चॅनलवाला असं म्हटला, तो असं म्हणतो, तो असं म्हणतो, जागा येणार आहेत, कोणी म्हणतं जागा येणार नाही, मग आपण आंदोलन करू, मग आपण असं करू, मग आपण तसं करू. आणि मग त्या हजार गोष्टींमध्ये आपण हे विसरून जातो की आपल्याला परीक्षा द्यायची आहे. आणि हे कायम लक्षात ठेवा, हे कायम लक्षात ठेवा की कंबाईन ही जी भरती आहे किंवा कंबाईनची ही जी परीक्षेची योजना आहे, तर हजारो त्याच्यात बदल जे आहेत हे होतच असणार आहेत, होतच असणार आहेत. आपण कितीही काहीही केलं तरी सुद्धा शासन जसं ठरवेल, जो ज्याप्रमाणे MPSC ठरवेल त्याप्रमाणे या सगळ्या गोष्टी होतच राहणार आहेत. आपल्या एकट्याच्या म्हणण्याने किंवा आपल्या कुणाच्या काही म्हणण्याने या सगळ्या गोष्टींमध्ये कोणताही बदल होणार नाही. आणि त्यामुळे जे चाललंय त्याच्यात तुम्ही तुमचा सहभाग कुठे आहे हा विचार करा, तुमचा अभ्यास कुठे आहे हा विचार करा. 5च जागा आल्यात, मग 5 मुलं पास होत नाही का? होतात ना पास, पण मग त्या 5 मध्ये तुम्ही असाल का?
माझ्या संवर्गाच्या 10 जागा आल्या तर त्या 10 मध्ये मी कसा असेन याचा विचार करा तुम्ही. माझ्या संवर्गाची जागा नाही आले तरी पण मी अभ्यास करणार, कारण आजपर्यंत असं कधीच झालं नाही की माझ्या संवर्गाच्या जागा आलेल्या नाही, की ओपनच्या जागा नाही आहेत, अशी कुठलीच जाहिरात आपण आतापर्यंत बघितलेली नाही. आणि आयोगाने जर स्पष्ट इतक्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे की तुमच्या तक्रारीनंतर ऐकून घेतल्या जाणार नाहीत, तर तुमच्या तक्रारीनंतर अजिबात ऐकून घेतल्या जाणार नाहीत. आणि जर तुम्हाला या सगळ्या गोष्टींमध्येच अडकून पडायचं असेल तर मग अभ्यास एक तर सोडा आणि मग या सगळ्या गोष्टी करा. आणि मग जागा आल्या काय आणि नाही आल्या काय तुम्हाला त्याचा काही फरक पडणारच नाही ना, कारण तुम्ही याच्यापासून अभ्यासच सोडून दिला असेल तर. आणि त्यामुळे अभ्यास माझा कसा होईल याच्यावर जास्त फोकस करा, ना की या बिनकामाच्या गोष्टींमध्ये. आणि आपण गेल्या वर्षी बघितलंय किती जास्त कट ऑफ लागले, 62.5 कट ऑफ लागले, 62.5. जिथे फक्त ASOच्या कधी 50 किंवा 40 जागा असायच्या, तो कट ऑफ सुद्धा कधी 55, 56, 57च्या पुढे गेलेला नव्हता. तो ओपन फिमेलचा कट ऑफ 59 लागला, 59.50 होता तो, तर तो 60च पकडा, आणि मुलांचा जवळजवळ 62.5. मग जर इतका कट ऑफ लागणार असेल तर आपण त्याच्यासाठी तयार आहोत का? 2 महिन्यानंतर परीक्षा आहे, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर, 3 महिने आहेत परीक्षेसाठी. माझा काय काय अभ्यास नाही झालाय, माझा काय काय अभ्यास झालाय याच्यावर फोकस करा. नाहीतर बिनकामाच्या गप्पा मारणारे इथं हजारो आहेत, हजारो नाही लाखो आहेत, तुम्हाला भरकटत नेणारे हजारो आहेत. आपल्यासमोर काय होतं की मला जाहिरात पाहिजे होती, जाहिरात आली, ठीक आहे, जाहिरात माझ्या मनासारखी नाही आहे, जाहिरातीमध्ये या या गोष्टी नाही आहेत, पण आयोगाने आपल्याला क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे की या या गोष्टी येणार आहेत, तुम्ही फक्त फॉर्म भरा आणि तुम्ही फक्त अभ्यास करा, आपलं काम इतकंच आहे. आणि आत्ताच्या या क्षणाला आपण फक्त इतकंच करू शकतो, ना की 4 दिवस फक्त ह्याच गप्पा मारायच्या की पुढचे मागणीपत्र कधी येतील, ते मागणीपत्र कोणत्या काय म्हणतो आपण त्याला, हां. आणि काही टेलिग्राम चॅनलवरून तुम्हाला जी मिळणारी माहिती असते की हे मागणीपत्र इथपर्यंत आलं, हे मागणीपत्र या टेबलला आहे, हे मागणीपत्र तिथं आहे, तिथं आहे, तिथं आहे, आपल्याला त्या गोष्टींशी काही देणं घेणं नाहीये. ते कुठेतरी आलंय, ते जाणारच आहे. मागणीपत्र कुठून तरी सुरू झालेलं आहे, हे जाणारच असते MPSC कडे. त्याच्या 100 चौकशा करायला की ते कुठपर्यंत पोहोचलंय, ते कधीपर्यंत आयोगाकडे जाईल, ह्याच्यापेक्षा ते जाणार आहे बास. डोक्यात ठेवा की ते जाणार आहे आणि ती जाहिरात याच्यात येणार आहे आणि भरपूर जागा वाढतील. आपण फक्त इतकाच विश्वास ठेवायचा की या जाहिरातीमध्ये भरपूर जागा येणार आहेत बास. आणि ज्या काही जागा असतील त्यासाठी मी तुटून प्रयत्न करेन, ज्या काही जागा असतील त्याच्यासाठी मी जीव तोडून प्रयत्न करेन बास. बाकी कोणतीच गोष्ट तुमची आजच्या दिवसात तरी डोक्यात आली नाही पाहिजे. आणि अभ्यासाशिवाय दुसरं काहीच नाही, काहीच नाही.
आपण 2 वर्ष झाली, 4 वर्ष झाली अभ्यास करतोय, अभ्यास करतोय, अभ्यास करतोय, बाकीची मुलं येत आहेत, अभ्यास करतायत, पास होऊन पोस्ट घेऊन निघून चाललेली आहेत. आपल्या आजूबाजूला बघतोय आपण. सो आपण हा विचार करायचा की जाहिरातची वाट बघत मी होतो, जाहिरात आली आहे, मला अभ्यास करायचा आहे, मला पोस्ट काढायची आहे, बास. मग 100 जागा असतील तर मला 5 जागा आहेत तर मी त्या 5 मधली एक जागा माझी आहे, असा विचार करून अभ्यास करा, ना की बिनकामांच्या फालतू चर्चांमध्ये जाऊन अभ्यासाचं पार वाटोळं करून टाका. ठीक आहे. सो थांबूया आपण इथे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या 3 महिन्यांमध्ये काय काय करायला हवंय, तर सगळ्यात आधी सुरुवात करा PYQ analysis पासून. जितके जास्त PYQ analysis तुम्हाला करता येतील, जितके जास्त प्रश्न आयोगाचे वाचता येतील, जितकी जास्त त्या प्रश्नांमधून रिव्हिजन करायची, कुठले कुठले मुद्दे येत आहेत, कुठले कुठले मुद्दे येत नाही, तर त्यासाठी आपला एक व्हिडिओ आहे मागे, तो 100% बघा आणि त्यानुसार फॉलो करा की जो इतका जास्त कट ऑफ लागलेला आहे तर तो माझे मार्क कसे वाढवायचे किंवा मला कसे जास्तीत जास्त मार्क वाढवता येतील, त्यासाठीचा मागचा एक व्हिडिओ आहे आपल्या यूट्यूब चॅनलला, तो 100% बघा, तो फॉलो करा. त्याच्याने 100% तुमचे 15 ते 20 मार्क वाढणार. जिथे कुठे तुमचे मार्क असतील, जिथे कुठे तुमचे मार्क असतील, 40च्या तर जर 40 पर्यंत तुम्ही अडकत असाल तर 100% तुम्ही 60 पर्यंत जाणार. ठीक आहे. ASOच्या जागा आहेत, PSIच्या जागा आहेत, STIचं मला वाटते मागणीपत्र पूर्ण गेलेलं असेल किंवा STIचं मागणीपत्र अजून बाकी असेल, कारण ओपनच्या जागा त्याच्यामध्ये नाही आहेत. SRच्या जागा ज्या आहेत त्या SRच्या जागा सुद्धा आपण जसं ऐकलेलं होतं तशा येणार आहेत जाहिरातीमध्ये किंवा येतील, आपण अपेक्षा करूया की येतीलच. सो आपण सगळ्यांनी फक्त परीक्षेचा फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म भरताना सुद्धा सगळे कागदपत्र व्यवस्थित चेक करून घ्या, तुमची प्रोफाईलची KYC जी आहे तर ती प्रॉपर करून घ्या. त्यानंतर जे काही कागदपत्र लागतात, ज्यांच्यामध्ये जर अजून काही तुम्हाला बदल करायचे असतील कागदपत्रात तर ते आत्ताच करून घ्या, कारण 21 तारखेपर्यंतची मुदत आहे. म्हणजे आत्तापासून जर तुम्हाला एखादं कागदपत्र तयार करायचं असेल तर 10-15 दिवसात ते येऊन जाईल तुमच्याकडे आणि तुम्हाला 21 तारखेपर्यंत फॉर्म भरता येईल. फॉर्म भरण्यासाठी 21 तारखेची वाट बघू नका, लवकरात लवकर फॉर्म भरा, जेणेकरून जर फॉर्ममध्ये काही बदल करायचा असेल तर भरलेला फॉर्म कॅन्सल करता येतो आणि नवीन फॉर्म भरता येतो. या सगळ्या गोष्टी फार काळजीपूर्वक करायच्या आहेत, कारण आपण अभ्यास करताना या दिवसासाठी अभ्यास केलेला होता. आपल्याला परीक्षेचा फॉर्म भरायचा आहे म्हणजे इथपर्यंत आपली पूर्ण तयारी असायला पाहिजे. आता फक्त तिकीट काढायचं आणि पिक्चर पाहायचं आहे अशी एक ॲक्च्युली वेळ आहे ही, की इतके दिवस फक्त डोक्यात चर्चा होत्या की मूवी बघायचंय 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 आणि तो कसा असेल, तर हे सगळं आपण आधी केलेलं आहे. सो त्यामुळे आता फक्त तिकीट काढायचंय आणि मूवी बघायचा आहे, म्हणजे फॉर्म भरायचा आहे आणि पेपर द्यायचा आहे. सो इथपर्यंतची तयारी तुमची असायला पाहिजे. बाकी PYQ analysis batch आहे आपल्या ॲपवरती, त्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
लीडर्स मेंटरशिप आपल्या ॲपवरती चालू आहे, त्याच्यामध्ये आपण जवळजवळ 50-60 प्रश्नपत्रिका घेत आहोत. प्रत्येक सब्जेक्टच्या 8-9 8-9 टेस्ट सिरीज आपण त्याच्यात घेत आहोत. तर त्याच्याबद्दलची माहितीसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर ती नक्की चेकआउट करा. आणि मागचा तो व्हिडिओ जो आहे तर तो नक्की बघा, तो व्हिडिओ फॉलो करा आणि तशा पद्धतीने तुमच्या अभ्यासाला एक 100% चांगली दिशा मिळेल, तुमच्या अभ्यासाची इफिशियन्सी वाढेल, तुमचा अभ्यासातून जो आउटपुट तुम्हाला मिळायला पाहिजे तो 100% मिळेल. ठीक आहे, सो थांबूया आपण इथे.